एक मिनिट ना सर. हे सर, कसली विजिट आहे?
हे आमची निर्भयापथक बार्शी यांची व्हिजिट आहे. या ठिकाणी मुलं मुली येऊन थांबतात असं कानावरती आलं होतं. त्या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी व्हिजिटसाठी आलो होतो. तर आम्ही आपले बार्शीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दररोज शाळा, कॉलेज, बस स्टँड परिसर, बगीचा, काय गार्डन, काय प्रायव्हेट क्लासेस या ठिकाणी आम्ही रेग्युलर आमच्या व्हिजिट असतात. तर त्या ठिकाणी आम्ही जाऊन मुलींची चर्चा करून मुलींना जर काय छेडछाडी संदर्भात काही अडचणी असतील तर त्या संदर्भात आम्ही त्या प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह केले जातात आमच्याकडून. ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्या पालकांना मी एक आव्हान करू इच्छितो की आपल्या मुली शाळेच्या वेळेमध्ये जर जात असतील तर मुलींच्या पालकांनी देखील त्यांच्याकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे. आपल्या मुली शाळेला जातात की कुठे बाहेर जातात. आणि आम्ही जर असं काय निदर्शनास आलं तर आम्ही ती मुलगा आणि मुलगी यांची चौकशी करून ते खरोखरच ते नातेवाईक आहेत का किंवा ते असं फिरायला आलेले आहेत, अशा चौकशी करून आम्ही जर तसं निदर्शनास आलं एखादी मुलगी आणि मुलगा कोण नातेवाईक वगैरे नाहीत तर आम्ही त्या ठिकाणी मुलीच्या वडिलांना बोलवून, त्या मुलाच्या वडिलांना बोलवून ही गोष्ट आम्ही त्यांच्या कानावर घालून त्या मुलावर कारवाई केली जाते.
ठीक आहे.
आम्ही सकाळी 8:30 8:45च्या आसपास शाळा चालू होण्याच्या अगोदर निघतो. ज्या ज्या ठिकाणी कॉलेज किंवा हायस्कूल 10 वाजता भरलेले असतात त्याच्या अगोदर आम्ही त्या ठिकाणी सिव्हिल ड्रेसमध्ये थांबलेलो असतो कुठेतरी एका ठिकाणी. आणि ज्यावेळेस कोण काय रोड रोमिओ वगैरे कोण सारखं वारंवार शाळेच्या किंवा कॉलेजच्या आवारामध्ये जी काय टवाळखोर मुलं फिरत असतात त्यांच्यावरती कारवाई केली जाते.